हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना ताईंनो, मागच्या गुरुवारी शेवटचा गुरुवार होता मार्गशीर्षातला, पण माझं उद्यापन नाही झालं, कारण मी गेलेली होती शेगावसाठी आणि म्हणजे बरेच फिरायसाठी गेली एक हप्ता. त्यानंतर रिटर्न आल्यावर आज हा गुरुवार पडला. पौष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, पण आपलं उद्यापन केल्याशिवाय ते जी काही पूजा आहे ती संपन्न होत नाही. आणि मी यूट्यूबवर वगैरे बघितलं की करता येते उद्यापन, नाही तर मी तिसऱ्याच गुरुवारी करणार होती. जे काही तिसरा गुरुवार येतो ना तेव्हाच मी करणार होती, पण कधी कधी आपलं बघा अडचण येऊन जाते, मग चौथा तर जातोच ना, मग नंतर आपण करावंच लागते उद्यापन. त्यासाठी ना मी आता आज उद्यापन करत आहे. तर हे जे आहे ना भांडे वगैरे मी कालच घासून ठेवले. त्याच्यानंतर आता हे फक्त कपडा वगैरे चेंज करते, कारण गावावरून आल्यावर ना दोन दिवस काही पूजा केलीच नव्हती, म्हणजे कामं खूप उशिरा व्हायचे, आंघोळ पण खूप उशिरा व्हायची, त्याच्यामुळे काही केली नव्हती. तर चला आता कंटिन्यू करते. आणि आज उद्यापनसुद्धा आहे माझ्या महालक्ष्मीचं. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि हो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगते ताईंनो, प्लीज लाईक करत जा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल ना, छान छान कमेंट्स करता, पण तुम्ही अजिबात लाईक करत नाही, तर एक लाईक नक्की करा. आणि या शिंगांना थोडंसं निग्लेक्ट करा, कारण हे असतेच, हेरिडिटी आहे, कितीही काही केलं ना तरी पण हे निघतेच. धुतले केस की आपोआप, आता तर एकच आहे, पण काही थोड्या वेळाने वाढले की अजून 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 ते येतात. तर असो, मी तेवढं काही लक्ष देत नाही, पण आता पटापट पूजा करते, बराच वेळ झालेला आहे. आज सगळं क्लिनिंगचं आटपून घेतलं बघा, भांडे वगैरे इकडे सगळे तशाने तसेच आहे, म्हणजे धुतलेले सगळे स्वच्छ केलेले. तिकडे कपडे होत आहे मशीनमध्ये, सगळे कामं झाले, मुलाला शाळेत पाठवलं आणि आता मी निवांत करते. पूजा म्हटली की मी निवांतच करत असते. पहिले करायचं म्हटलं ना मग तो गोंधळ सगळ्यांचा उडतो आणि ते पूजेला काही तथ्य राहत नाही, त्याच्यामुळे मी सगळ्या शेवटी पूजा करते. तर चला आता पटकन व्हिडिओला सुरुवात केलेली आहे.
तर ना ताईंनो, तुम्हाला मी आज माझा थोडक्यात जो काही लूक आहे तो शेअर करत आहे. तर असं सिम्पलशी साडी आहे, चारशे साडेचारशेच्या दरम्यान असेल किंवा पाचशेपर्यंत असेल, पण जास्त कॉस्टली नाही आहे, तरी पण ना खूप छान दिसते. म्हणजे एकदम असं लूक जे आहे ना ते खुलवून दिसते. म्हणजे असं असतं ना प्रत्येकीला की आपण कम में बम दिसलो पाहिजे तसं सारखं, तर छान वाटत होते. आणि बऱ्याचदा ना मला ही कमेंट आली होती ह्या ब्लाऊजविषयी की ताई हे ऑनलाईन आहे का, कारण मी लास्ट टाईम ना माझ्या बड्डेच्या वेळेस वेअर केली होती ही साडी, तर तेव्हाच हे ब्लाऊज पण मी त्याच्यावर घातलेलं होतं. आणि तब्येत खराब आहे त्याच्यामुळे आवाज तर इतका बेकार येत असेल ना, व्हॉइस ओव्हर देताना सुद्धा विचार येत आहे. पण जास्त दिवस पेंडिंग ब्लॉग ठेवले की त्याचा जो रस आहे ना तो चालला जातो. आता गुरुवारहून शुक्रवार आणि आज परत शनिवार, अजून किती दिवस पेंडिंग ठेवायचा, आणि रविवार म्हटलं की भारीच जाते. त्याच्यामुळे म्हटलं चला आहे तसं आपलं शेअर करावं.
आता इथे ना मी सगळं जे काही देवघर आहे ते पुसून घेत आहे. पूर्वी मी काय करायची, ओल्या कपड्याने पुसायची, पण ओल्या कपड्याने पुसल्यामुळे ना इथे कॉक्रोच वगैरे खूप जास्त व्हायला लागले होते. तसंही लाकडू लाकूड जे असते ना त्याला जास्त करून कॉक्रोच वगैरे लागतात, त्यामुळे थोडंसं काळजी घेऊन मी आता कोरड्याच कपड्याने ते स्वच्छ करते. तसंही जास्त धूळ होऊ देत नाही मी, हप्त्यातून एक वेळा असं कपडा वगैरे चेंज करते, कारण रोजच्या रोज त्या गोष्टी शक्य होत नाही. आता गावाला जाण्याच्या पूर्वीच केलं होतं, पण आता पूजा आहे म्हणून आता परत. तसेही पंधरा दिवस होऊन गेले होते, म्हणजे मागच्या गुरुवारपासून डायरेक्ट आता या गुरुवारी, तर आता पंधरा दिवस हे चालले गेले, कारण मधामध्ये माझ्या अडचणीत ते दिवस गेलेले होते. त्यामुळे म्हटलं चला आता नव्याने आपण पूजा करतच आहोत, तर सगळं क्लिनिंग केल्यावर पूजा करण्यात एक वेगळीच एनर्जी असते आणि दिसायला पण छान दिसते. त्यामुळे स्वच्छ करून कधीही पूजा केली की तिथे आपण बसून पूजा करताना प्रसन्न वाटते. तर मी ना शेगाववरून येताना गजानन महाराजांची मूर्ती आणली होती. खूप जास्त रेट सांगितले होते, पण मग असं म्हटलं जाते ना की देवाच्या वस्तूत रेट कमी करू नये, पण बार्गेनिंग केल्याशिवाय ते लोकं पण सोडत नाही, कारण अव्वाच्या सव्वा जर रेट सांगत असेल तर ते पण आपल्याला खिशालाही परवडलं पाहिजे. त्यासाठी मग थोडी बार्गेनिंग केली आणि पन्नास रुपयामध्ये एवढी छान अशी मूर्ती घेऊन आली. त्यानंतर ना शिर्डीलासुद्धा आम्ही गेलेलो होतो, पण शिर्डीवरून साईबाबांची मूर्ती घ्यायला ना खरंच वेळच मिळाला नाही, कारण शिर्डीच्या दर्शनासाठी ना बराच वेळ गेलेला होता. इथे दोन दरवाजे होते आणि याच्यात फ्री ऑफ कॉस्ट होतं दरवाजे वगैरे, पण तिथे थोडंसं पैसे देऊन आपल्याला दर्शन घ्यायचं होतं व्ही आय पी वगैरे, पण ते काही शक्य झालं नाही. ते उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच. तर आता इथे छान अशी पूजा केली, त्यांच्यासाठी तिथूनच हार घेऊन आलेली होती मी आणि व्हाईटवर व्हाईट घेतलेला, त्याच्यामुळे मग दादा बोलले तुमचे की थोडा तो वेगळा कलर बघ, म्हणजे याच्यामध्ये कलर ऑप्शन होते म्हणून मग ऑरेंज घेतला. आणि बघू शकता तुम्ही किती छान असं उचलून दिसत आहे ते देवघरामध्ये. आणि ना पितळाच्या मूर्त्या पण एवढ्या साईजमध्ये पाहिजे या देवघराला शोभेल अशा. पण बघू आता पुढे आपलं जसं जसं संसार समोर जाईल तशा तशा वस्तू मी घेत चाललेली आहे. तर इथे ना आपला शेवटचा जो गुरुवार आहे तो माझी पूजा सगळी संपन्न झाली होती. धूप दिव्यांचा वास सगळ्या घरामध्ये दरवळत होता आणि इतकं छान प्रसन्न वाटत होतं. एवढी पूजा होतपर्यंत मला खरंच खूप छान वाटायचं. आणि नंतर ना मग अचानक जसं मी उद्यापन केलं त्यानंतर मी काहीच ब्लॉग घेऊ शकली नाही, कारण इतकी तब्येत माझी खालावली, म्हणजे अचानक वॉमिटिंग वगैरे असा प्रकार माझ्यासोबत चालू होता. तर पूजा झाल्यावर ना मी इथे साबुदाणा खिचडी बनवली, कारण उपास पूर्ण निरंकाळ मला सध्या तरी जमत नाही आणि जेव्हापासून लग्न झालं ना तेव्हापासून तर नाहीच जमत. तर मग मी मिठाचंसुद्धा इथे खात असते. तर खिचडी बनवताना मस्त असं जिरं टाकलं. आमच्याकडे जिरं खातात. लास्ट टाईम मला कमेंट होती की ताई आमच्याकडे जिरं वगैरे चालत नाही, पण आमच्याकडे खाते म्हणून ती सवय आहे. कुठे कुठे तर इकडे ना चंद्रपूर भागामध्ये उपास असला की चिवडा पोहे वगैरे खातात, ते एक वेगळं वाटते, पण असो ज्यांच्या भागातली पद्धती तशी त्यांची त्यांना सवय असते. तर इथे असं थोडंसं जिरा आणि मिरच्या टाकून छान अशी फोडणी दिली. त्यानंतर टमाटर आलू टाकून घेतले आणि ज्या डब्यामध्ये साबुदाणा होता ना त्याच डब्यामध्ये मी भिजत घातलेला होता, तो छान मुरलेला होता. आणि आज ना मी नुसते शेंगदाणे न टाकता त्याचा कूट करून टाकलेला आहे. मला जास्त करून जे दाणे असते ना सगळेवाले पूर्ण शेंगदाणे, त्याचा साबुदाणा खूप छान वाटतो दही वगैरे टाकून. पण आज म्हटलं चला असा ट्राय करून बघू, कारण मग जास्त वेळपर्यंत तो नरम असतो आणि स्मितूलासुद्धा खूप आवडते, त्यामुळे मग थोडासा कूट टाकून बनवला. हा पण छान लागतो, पण याला थोडंसं तेल पकडून राहते. पण तो जो आहे ना तो एकदम गरम गरम खायला बढिया वाटते. कधीतरी तोही शेअर करेल मी, पण आता उपास वगैरे आता सध्या तर नाही आहे. आता एखादी एकादस वगैरे राहील तेव्हाच त्या गोष्टी शेअर होईल. तर इथे साबुदाणा शिजत आहे तोपर्यंत म्हटलं ओट्यावरचं जेवढे काही पसारा पडलेला आहे कटिंगचा वगैरे आणि आपण जे कट वगैरे करतो त्याचा पसारा असतेच असते, तर तो सगळा मी उचलून घेतला आणि मग ना बरेचसे कामं जे आहे ते करून घेतले. या बायांना बोलवायला गेले मी तीन वाजता, बऱ्याच उशिरा आल्या, म्हणजे त्याही त्यांच्या कामात सगळं मोकळ्या होऊन आल्या होत्या. तर ते येतपर्यंत ना मी माझे सगळे काही संध्याकाळचे जेवढे जेवढे कामं आहेत ते उरकवून घेतले, फक्त स्वयंपाक तेवढा बाकी होता. आता इथे ना मी सगळ्यांना जे काही हे आहे वाटप करायचं, पोथी वाटप ते करून घेत आहे. याच्या आधी मी हळदी कुंकू लावलं, प्रसाद वगैरे दिला. पण तेव्हा ना मला असं भीती वाटत होती मनामध्ये की यांना विचारू की नाही, की तुम्हाला व्हिडिओमध्ये घेऊ की नाही. खरं तर ह्या सगळ्या ज्या लेडीज आहे ना माझे व्हिडिओ बघतात, पण मला असं वाटलं की म्हणजे व्हिडिओमध्ये येतील की नाही, विचारू की नाही. मग शेवटी मी विचारलं पोती द्यायच्या वेळेस, तर त्याच बोलल्या मग स्वतःहून की ताई तुम्ही आधीपासूनच घ्यायला पाहिजे होतं, म्हणजे जशा त्या आल्या हळदी कुंकू वगैरे झालं, प्रसाद वाटप केला खिरीचा वगैरे, त्या सगळ्या गोष्टी याच्यात घ्यायला पाहिजे होत्या. पण असो थोडंसं कम्फर्टेबल मलाच नाही वाटलं, त्यामुळे मी त्यांना थोडं उशिरा विचारलं. पण अशा पद्धतीने माझं जे काही उद्यापन आहे ते संपन्न झालेलं होतं. आणि त्यासमोर आपल्या घरी राहणारच संक्रांतीचा प्रोग्राम राहणार, परत मग असतेच असते मुलांचे छोटे मोठे वाढदिवस, ह्या त्या गोष्टी, तेव्हा मग नक्कीच मी सगळ्यांना शेअर करेल. कारण कॉलनीमध्ये जास्त काही लेडीज मी बोलवत नाही, मोजक्याच असते आपल्या, आणि मोजक्यातच सगळं कार्यक्रम मी आटोपून घेते. आपले जे काही व्लॉग्स आहेत ते आपले फॅमिली व्लॉग्स आहे, पण असे बाहेरचे जर कोणाला घ्यायचं म्हटलं ना थोडंसं मला दचकल्यासारखं होते. पण यांचा जो काही सपोर्ट पाहून मला छान वाटलं आणि त्यांना व्हिडिओतर्फे मी खरंच तुमच्या आभारी आहे. आणि असंच तुम्हीसुद्धा माझे व्हिडिओ बघून भरभरून प्रेम देत चला आणि शक्य असेल तर कमेंटसुद्धा नक्की करा. तर चला हा जो व्लॉग आहे ना तो मी इथेच थांबवते. हाच होता आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि हो ताईंनो, व्हिडिओ समोरचे येतील, जे काही पेंडिंग व्लॉग्स आहे ना ते पूर्ण मी कंप्लीट करणार. थोडीशी तब्येत खालावली, माझं असं नेहमीच होत आहे की जेव्हा मी कठोर निर्णय घेते की नाही आज मी व्हिडिओ पूर्णपणे टाकणार, तेव्हाच माझ्यासोबत असं होते की काहीतरी अडचण येते आणि ती अडचण अशी येते की मी व्हिडिओज बनवू शकत नाही. आजच्या आवाजावरून सुद्धा तुम्हाला कळालं असेल ती माझी एक परीक्षाच आहे असंही म्हणायला हरकत नाही. पण असो, देव कितीही परीक्षा घेत असेल, कोणी कितीही परीक्षा घेत असेल, पण आपण त्यामध्ये पूर्ण शंभर टक्के जर देत असेल ना तर आपण प्रत्येक गोष्टीत सक्सेस हे मिळवतोच. आणि हे माझं पर्सनल मत आहे. तर कसं वाटलं तेही सांगा तुम्ही. तर चला बाय बाय, भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत.